आम्हाला लंके जवळ आहे ना,
जवळ म्हणजे
म्हणजे पारनेर तालुक्यामध्ये.
शेतकऱ्यांच्या भरपूर समस्या आहे. शेतकरी फार हैराण झाला ना बीजेपी मुळे फार.
उद्या कशी बी, परंतु प्रत्येक लोकांच्या डोक्यात आहे मोदी, मोदीने कामं चांगली केली आणि आणि मोदी म्हणजे मोदीशिवाय पर्यायही नाही. तुम्ही बाबा सर्व सर्वे केला, आता इथं आपल्याला काय लंकेनलाही नाव नाही ठेवायचं आणि विखेंनाही नाव नाही ठेवायचं, परंतु सगळं नेतृत्व पाहिलं तर मोदीशिवाय कोण आहे?
पिकतंय ते विकत नाही, अजून काय हैराण व्हायला पाहिजे? कष्ट करू करू मरायला लागले शेतकरी फार. त्यांचे दोन रुपये जर मिळत नसतील तर त्याचा फायदाच काय?
ते कोणचं भाव वाईट आहे? आजही कांदा विकतोय दीडशे बा बा- एकशे साठ रुपये. मी शेतकरीच आहे ना, हा? आणि भाव नाही म्हणजे काय, नुसतं बोलणं झालं. हे काय झालं, आणि विरोधी लोक जे असतात ना, हे कुठेतरी भाव झालेला आहे.
काही गोष्टी कोरोनाच्या काळामध्ये सहकार्य लोकांना भरपूर केल्यामुळं तर सगळ्या लोकांची पहिले आता आम्ही राष्ट्रवादीचीच माणसं आहे.
बरोबर होतं ना, ज्या वेळेला आमची सेना भाजपची युती होती त्यावेळेला आम्हीच पुढे होतो लंक्यांबरोबर, काय ना त्यांच्या घरी आणि सगळं ते नेहमी चांगले संबंधित, असं काही नाही.
निमगाव वाघा.
काय हवा आहे तिकडे कोणाची?
आमच्याकडे लंके.
बेल्हे बैल बाजारामध्ये आपण आलेलो आहोत. पारनेरची काही लोक आज या ठिकाणी आहेत. लोकसभेचा रणसंग्राम चालू आहे. पारनेरमध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढाई होत आहे. काय वाटतं तुम्हाला, कसं होईल?
आता आम्हाला लंके जवळ आहे ना,
जवळ म्हणजे
म्हणजे पारनेर तालुक्यामध्ये. आता ते लांब आहेत थोडे, आहे का नाही?
पण आता विखे जर पाहिलं तर त्यांचे राजकारणाचं घराणं आहे, त्यांना राजकीय वारसा आहे. लंके आमदार होते, मग लंकेंनी उभं राहायला हवं होतं का?
आता त्यांचं आता असं आहे, त्यांचं दुलंगी दुलंगी ती नेमकी काय वाटतंय बुवा असा माणूस.
समस्या बघितली तर उभंच राहायला पाहिजे. शेतकऱ्यांची समस्या जर बघितली बीजेपी सरकारकडून तर निलेश लंकेने उभं राहणं साहजिक.
शेतकऱ्यांची काय समस्या आहे?
शेतकऱ्यांच्या भरपूर समस्या आहे. शेतकरी फार हैराण झाला ना बीजेपी मुळे फार. काय शेतकऱ्याला कशाच आहे, कशात पिकतंय ते विकत नाही, अजून काय हैराण व्हायला पाहिजे?
काय केलं?
कष्ट करू करू मरायला लागले शेतकरी फार. त्यांचे दोन रुपये जर मिळत नसतील तर त्याचा फायदाच काय? आ- शेतकऱ्याला अपेक्षा आहे बुवा थोडस बदल झाल्याच्या नंतर काहीतरी मिळेल.
काय बदल व्हायला पाहिजे?
काय बदल व्हायला पाहिजे? शेतकऱ्याला भाव मिळाला बास झाला.
त्यासाठी कोण निवडून यायला पाहिजे?
आमच्या आमच्या मते तर निलेश लंके यायला पाहिजे.
निलेश लंके यायला पाहिजे. बेल्हेच्या बैल बाजारामध्ये आपण आलेलो आहोत आणि व्यापारी मतदार जो असतो तो व्यापाराने सुज्ञ असतो, बऱ्याच ठिकाणी फिरत असतो. त्यांचं मत काय आहे, एका बाजारातून दुसऱ्या बाजारामध्ये व्यापार करत असतात. अं, दादा, नाव काय तुमचं?
भाऊ नाना गाडगे.
गाव कुठलं?
कळस.
काय वाटतंय तुम्हाला आता हे इलेक्शन चालू झालेलं आहे, अं, निलेश लंके उभे राहिलेत, सुजय विखे उभे राहिलेले आहेत, कशी लढाई होईल असं वाटतं?
लढाई होऊ द्या कशी बी, परंतु प्रत्येक लोकांच्या डोक्यात हे मोदी, मोदीने कामं चांगली केली आणि आणि मोदी म्हणजे मोदीशिवाय पर्यायही नाही. तुम्ही बाबा सर्व सर्वे केला, आता इथं आपल्याला काय लंकेनलाही नाव नाही ठेवायचं आणि विखेंनाही नाव नाही ठेवायचं, परंतु सगळं नेतृत्व पाहिलं तर मोदीशिवाय कोण आहे?
पण आता मोदीच्या धोरणामध्ये जर शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारभाव नाही, दुधाला
अहो का शेतकऱ्यांचं कोणचं भाव वाईट आहे? आजही कांदा विकतोय दीडशे एकशे साठ रुपये. मी शेतकरीच आहे ना, हा? आणि भाव नाही म्हणजे काय, नुसतं बोलणं झालं. हे काय झालं, विरोधी लोक जे असतात ना, हे कुठेतरी भाव झालेला आहे आणि भाव झाल्यामुळं त्याची ही परिस्थिती होती.
म्हणजे कांद्याला बाजारभाव आहे का?
अहो परवडतच ना. आणि शेवटी ह्या टायमाला हेच मार्केट असते. आता आज हे बघा, हे नामपूरवाले हे सुद्धा सांगतात मार्केट चांगलं आहे का नाही, असं काय चांगलंच आहे ना. लोकांच्या अपेक्षा अशा असतात, किती पाचशे रुपये कांदा झाला तरी सातशे रुपये झालाच पाहिजे, ही भूमिका असते शेतकऱ्याची.
विखेंनी काय कामं केली?
विचार कामं केलीच ना, कामं नाही केली असं काय नाही. माझ्या स्वतःच्या गावामध्ये पन्नास साठ लाख रुपयाचं काम केलेलं आहे, तसं लंक्यांनी काम केलेलं आहे, असं काही नाही.
पण तुम्हाला मोदी पाहिजे, सुजय विखे पाहिजे?
मोदी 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 पाहिजे.
म्हणजे मोदी म्हणून सुजय विखेला मतदान करायचंय, सुजय विखे म्हणून विखेला मतदान नाही.
हो हो, नाही नाही विषय म्हणून आता आम्ही तर त्या त्यांचेच आहेत ना बाबा, जवळजवळ तीन त्यांच्या आजोबा पण ते आम्ही त्यांनाच मतदान करीत आलेलो आहे.
म्हणजे तुम्ही कट्टर विखेंचे, ते जर
नाही, कट्टर भाजपचे,
कट्टर भाजपचे, म्हणजे विखे ज्यावेळेस काँग्रेसमध्ये त्यावेळेस तुम्ही काय करत होता?
स्वयंसेवक विरोधात, विखेंच्या विरोधात,
विखे म्हणजे तुम्ही मूळ भाजपचे, आता विखे भाजपमध्ये आले म्हणून विखेंच्या बाजूने, लंके भाजपमध्ये असे त्यांच्या बाजूने,
मूळ भाजपची, विखेंच्या बाजूने, त्यांच्याच बाजूने. आणि लंक्यांबरोबर होतं ना, ज्या वेळेला आमची सेना भाजपची युती होती त्यावेळेला आम्हीच पुढे होतो लंक्यांबरोबर, काय ना त्यांच्या घरी आणि सगळं ते नेहमी चांगले संबंधित, असं काही नाही.
कसं होईल मग एकंदरीत पारनेर तालुक्यात?
आता आता शेवटी मतदार राजा आहे, आता काय जे पण काय होईल समजा मतदार हे ठरवतीलच, परंतु ही काट्याची टक्कर आहे जरा यावेळेस, नाही एकतर्फी नाही होणार, कोणाचीच नाही होणार टक्कर होईल.
एकतर्फी लढाई नाही व्हायची, टक्कर होईल. भाऊ दादा काय वाटतं तुम्हाला?
आता आम्ही खरं पाहिलं तर राष्ट्रवादीचे माणसे आहेत आणि लंकेनी काही गोष्टी कोरोनाच्या काळामध्ये सहकार्य लोकांना भरपूर केल्यामुळं तर सगळ्या लोकांची पहिले आता आम्ही राष्ट्रवादीचीच माणसं आहे.
हा हा
निमगाव वाघा.
काय हवा आहे तिकडे कोणाची?
आमच्याकडे लंके.
का बरं लंके?
आमच्या जवळचा माणूस आहे भाऊ असं.
आणि विखे नाही जवळचे का?
विखे बी आहे पण आमचा पाहुणा आहे,
नातेवाईक आहे.
नातेवाईक.
पण मग नातेवाईक म्हणून मतदान करायचं का जनतेचं काम केलेलं आहे म्हणून करायचं?
आता सध्या जनतेचं बी केलेलं आहे, नातेवाईक म्हणून बी.
पण जर विखे एवढे मोठे घराणं आहे, त्यांच्या समोर लंकेंचा टिकाव लागेल असं वाटतं का?
काय असेल त्यांची लढत आहे ना, आपलं काय आपल्या एका मतावर थोडे कोणी जरी म- विखेला दिलं तरी येणार आहे का, आणि यांना दिलं तरी असंच आहे ना.
लढाई कशी? पण आता हे अं, शेतकऱ्यांची धोरण, आता तुम्ही बैल घेऊन आले का काय करायचं?
बैल घेऊन आलो.
मग कसं आहे शेतकऱ्यांचा दिवस कसं आहे आताच?
शेतकऱ्याचे दिवस बिकटच आहेत ना सध्या.
अच्छा, बैलाला कसा बाजार आहे?
बैलांना एवढा बाजार नाही, दुधाला नाही, कांद्याला नाही, कशाला बाजार आहे?
म्हणजे
काय कोणत्याला बाजार नाहीच आहे ना तसा.
म्हणजे भाजप सरकारचं धोरण,
भाजप जो- सरकारचं धोरण भाजपचं आहे, वरलं वरलं ठीक आहे बुवा, पण खाली
म्हणजे वरती मोदी ठीक आहे,
मोदी ठीक आहे,
खाली लंके बायन.
हो.
दादा तुम्हाला काय वाटतं?
आपल्याला ते कळतच नाही बोलता नाही.
पण मतदान द्यायचं का नाही?
मतदान बघू आहे मला.